मित्रांनो नमस्कार, सर्वांचं नवीन व्हिडिओत मी स्वागत करतो. मित्रांनो आजची व्हिडिओ काही वेगळी नसणार आहे. नवीन वर्ष आहे आणि गुढीपाडवा सण आहे आणि सणानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांच्या मनोकामना, आर्थिक समृद्धी असेल, आरोग्य असेल, हे चांगलं राहो यावर्षी आणि सगळ्यांना सुखप्राप्ती व्हावं हीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतोय. मित्रांनो व्हिडिओ आजची एवढीच असणार आहे की आपली पिल्लं ही एक महिना पूर्ण झालेला आहे आणि त्यांना आपण आता काही दिवसात आपल्या शेडवरती शिफ्ट करणार आहोत मित्रांनो. तर ते एक साधारण कशी पिल्लं असणार आहेत, बाकीच्या गोष्टी काय आहेत ह्या दाखवण्याचा एक प्रयत्न करतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. इथं आपण कंपाऊंड केलेलं होतं, नेट लावलेलं होतं, ते काढलं कारण का त्याचा काय उपयोग होत नाही. परंतु आता आपल्याला तिथं जाळी लावावी लागणार आहे मित्रांनो. बरेचसे कंपाऊंड असल्यामुळे आतमध्ये बरीचशी घाण आहे, साफ करावी लागणार आहे आपल्याला. मित्रांनो मी पक्षी दाखवतो बघतो तुम्हाला. एक महिन्याचे पक्षी झालेले आहेत, एक महिन्याच्या वरती आहेत. मित्रांनो हे झावळं आपण यासाठी उचललेली नाही आहेत कारण का ते कावळे किंवा शिकरा कोण आलं तर ते सगळी पक्षी त्या झावळाचा आधार घेऊन लपून बसतात मित्रांनो. त्यासाठी आपण झावलं उचललेली नव्हती. पातेरा झालेला आहे परंतु पातेरा आपण तो साफ करणार आहोत. एक महिन्याच्या नंतर आता काही दिवसानंतर आपण ते शेडमध्ये शिफ्ट करणार आहोत पिल्लं. मित्रांनो तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण नवीन आणलेले होते जे पिलकरीन मामांकडून, तिची 6 पिल्लं होती. एक पिल्लाला इजा झाली आणि ते मेल्याने एक पिल्लू हे आपलं शिकऱ्याने नेलेलं होतं आणि आता 4 शिल्लक आहेत मित्रांनो. असं नियोजन असणार आहे. आज पाडवा आहे, गुढीपाडवा आहे, गुढी उभी केलेली आहे आणि नवीन वर्षात नवीन संकल्प घेऊन तुम्ही सगळेजण, तुम्ही मी सगळेजण आपण एक वेगळं काहीतरी संकल्प ठेवलेला आहे मनात. आणि मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी असतील तुमच्या जे पोल्ट्री व्यवसायात पदार्पण करणार असतील किंवा कुक्कुटपालन व्यवसायात पदार्पण करणार असतील त्यांनी नवीन संकल्प ठेवा. त्याच्यानंतर बाकीचे जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांनी नवीन संकल्प ठेवा. मित्रांनो बघा मित्रांनो कसे ते कोंबडी उकरून आपल्या पिल्लांना खाद्य किंवा ते उकिरड्यावरची आपण म्हणतो कोंबडी किंवा पिल्लं ते आहे. मित्रांनो कोंबडे बघू शकता तुम्ही, बघा ही एक महिन्याचे झालेले आहेत. आता थोड्या दिवसानंतर आपण त्यांना खाली नेणार आहोत, शिफ्ट करणार आहोत मित्रांनो. बघू शकता तुम्ही मित्रांनो.
मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टींवरती व्हिडिओ बनवायचे राहिलेले आहेत आपले, पेंडिंग आहेत. शिमगा होता, होळी होती, पालखी असल्या कारणाने आपले बरेचसे व्हिडिओ हे बनवायचे थांबलेले आहेत. परंतु बऱ्याचशा गोष्टींवरचे व्हिडिओ ह्या येत्या काही दिवसात आपण मित्रांनो बनवणार आहोत. कंपाऊंड असेल, खाद्य खर्च असेल, लो कॉस्ट खाद्य खर्च असेल. त्यानंतर आपण काल नवीन पक्षी आणलेले आहेत ते पण दाखवीन मी मित्रांनो. आपण त्याच्यात आपल्याला फायटर कोंबडे 2 मिळालेले आहेत, ते पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. व्हिडिओ आजची ही थोडी तोडकी मोडकी होती मित्रांनो. बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन संकल्पना घ्या, तुमचं आरोग्य तुम्हाला चांगलं लाभो, आर्थिक समृद्धी असेल किंवा त्याच्यानंतर तुमची सर्व स्वप्न पूर्ण हो, हीच मी आई भावानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.